हाय, हॅलो, नमस्कार. एखादी गोष्ट जर मनासारखी करायची म्हटलं ना, ती तर माझ्या मनासारखी कधीच होत नाही. आता नवरात्र चालू आहे बघा आणि या टाईमला नऊ रंगाच्या 9 दिवस साड्या घालायच्या होत्या आणि उपवाससुद्धा करायचे होते. ते सगळं बाजूलाच राहिलं. मधातच तब्येत बिघडली. मग काय, हॉस्पिटलचे चक्कर काढत होती. रोज सकाळ संध्याकाळ जाऊन ग्लुकोज वगैरे घेऊन येणं हेच माझं चालू होतं. त्यानंतर नवमीनिमित्त एव्हलिनच्या शाळेत छोटासा प्रोग्राम ठेवला होता. त्या प्रोग्राममध्ये गेली होती, पण पार्टिसिपेट काय केलं नव्हतं. इथे लहान लहान चिमुकल्यांचं डान्स वगैरे होते आणि पॅरेंट्ससाठी दांडिया प्रोग्राम होता. त्याच्यातही मी पार्टिसिपेट केलं नव्हतं, कारण तब्येत बरी नव्हती, त्यामुळे प्रॅक्टिसला यायला जमलंच नाही. राहिला प्रश्न एव्हिलियनचा, तर त्यालासुद्धा शाळेत मी सोडलं नव्हतं, त्याच्यामुळे त्यानेसुद्धा काहीच पार्टिसिपेट केलं नाही. इथं काही जास्त वेळ प्रोग्राम होता, पण मी जास्त वेळ काय अटेंड करत बसली नाही, कारण मला इथूनसुद्धा परत हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. फौजीचं म्हणाल तर ते ड्युटीवर गेले होते, त्यामुळे मग एव्हिलियनच्या शाळेतलं लगेच आवरून घेतलं आणि त्यानंतर हॉस्पिटलमध्ये आली, ग्लुकोज वगैरे लावलं आणि असा होता तर आजचा दिवस. नेक्स्ट व्हिडिओमध्ये एव्हिलियनच्या शाळेतले जे काही प्रोग्राम राहिलेले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.